महानगरपालिका अतिक्रमण हटवा विभाग आणि शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आज गांधी पुतळा शहागंज परिसरात कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण पंचवीस रस्त्यावरील अतिक्रमणधारक विरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. याबाबत वेळोवेळी नागरिकांना व इतर लोकांनाही वाहतुकीला अडथळा होता म्हणून महापालिका प्रशासनाला विनंती केली होती. त्याचाच एक भाग म्हणून आज माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार प्रथम गांधी पुतळा येथे व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानासमोर प्रथम स्वतःची चार चाकी व नंतर हातगाडी व टेबल लावून व्यवसाय सुरू केले होते ते जप्त करण्यात आले. त्यानंतर गांधी पुतळा भिंतीलगत एक चहा दुकान आणि एक स्वेटर विकणाऱ्या हातगाडी चालक यांचे किरकोळ स्वरूपाचे टेबल जप्त करण्यात आले. नंतर शहागंज येथील मोठी मस्जिद आणि पेट्रोल पंप लगत असलेल्या चार चाकी व इतर कापड व्यावसायिकांचे साहित्य जमा करण्यात आले. यापुढे ज्या लोकांनी सूचनेचे पालन नाही केले अशा लोकांविरुद्ध लगेच वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांनी रस्त्यावर लावलेल्या लोखंडी पोल निष्कासित करण्यात येऊन ते जमा करण्यात आले. त्यानंतर शहागंज येथे रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर हातगाडीधारकांनी अतिक्रमण केले होते. अशा लोकांविरुद्ध काटे जप्त करण्यात कारवाई करण्यात आली. नंतर आनंद हॉटेल समोरील चार हातगाडी धारकांविरुद्ध कारवाई करून त्यांचेही किरकोळ स्वरूपाचे साहित्य जप्त करण्यात आले. आज सकाळी याच पथकाने चिश्तिया पोलीस चौकी ते जी एस टी ऑफिसच्या व पुढे एस बी आय बँकेच्या समोरील येथे सुद्धा कारवाई करण्यात आली. यामधून एकूण तीन लोखंडी टपऱ्या लहान लहान व चार हातगाड्या जप्त करण्यात आल्या. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.